नमस्कार. ग्रंथयात्रेच्या 100व्या भागात सर्वांचं स्वागत. आज आपण नंदाखरे यांची उद्या ही कादंबरी समजून घेणार आहोत. अगदी अलीकडे म्हणजे 2015 साली प्रकाशित झालेली ही कादंबरी वर्तमानातील प्रचंड वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानाचा, त्याच्या माणसाच्या जीवनावर पडणाऱ्या प्रभावाचा आणि त्यामुळे मूल्य संस्कृतीत होणाऱ्या परिवर्तनाचा वेध घेते. त्याचबरोबर भविष्यात डोकावून धोक्याचा इशाराही देते. ज्याच्या हातात तंत्रज्ञानाची किल्ली असेल ती व्यक्ती किंवा समूह इतर माणसांवर कशी सत्ता गाजवेल याची एक झलक लेखक या कादंबरीत वाचकांसमोर प्रस्तुत करतात. नंदाखरे यांचे पूर्ण नाव अनंत यशवंत खरे. त्यांचा जन्म 1946 साली झाला. नागपुरात शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी मुंबईच्या IITमधून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये BTech केलं. त्यानंतर 2001 सालापर्यंत एका खाजगी कंपनीत त्यांनी सिव्हिल इंजिनियर म्हणून काम केलं. भीमा नदीवरील उजनी धरणाच्या बांधकामात त्यांचा मोठा वाटा होता. त्याचबरोबर खरे यांनी आजचा सुधारक या विवेकवादी वैचारिक मासिकाच्या विश्वस्त मंडळावर आणि काही वर्ष या मासिकाचे कार्यकारी संपादक म्हणून काम केलं. एक लेखक म्हणून त्यांच्या स्वतंत्र व भाषांतरित लेखनामध्ये समाजशास्त्रीय, ऐतिहासिक आणि वैज्ञानिक विषयांना मध्यवर्ती स्थान दिलेलं आढळतं. अंताजीची बखर, बखर अंतकाळाची आणि उद्या या त्यांच्या कादंबऱ्या विशेष प्रसिद्ध आहेत. आपल्या सर्वच लेखनातून खरे यांनी विवेकवादी आणि विज्ञानावर आधारित भूमिकेचा सातत्याने पुरस्कार केला. उद्या ही कादंबरी पात्रमुखी निवेदनातून उलगडत जाते. कादंबरीच्या सुरुवातीलाच आपण सुदीप जोशी या मुंबईतील एका कंपनीत भाषांतर करणाऱ्या व्यक्तीला भेटतो. सुदीप मोठ्या अडचणीत सापडला आहे, कारण त्याचं अस्तित्वच हरवलं आहे. म्हणजे खरं तर त्याचं परिचयपत्र किंवा आयडेंटिटी कार्ड हरवलं आहे. पण तो ज्या भविष्यकाळात राहतो आहे त्या काळात हे परिचयपत्र केवळ ऑफिसमध्ये प्रवेश करण्यापुरतं वापरण्यात येत नसून आयुष्यातील प्रत्येक व्यवहार करण्यासाठी त्याची गरज भासते. या परिचयपत्राशिवाय सुदीपला अन्न विकत घेता येत नाही, बसमध्ये प्रवेश मिळत नाही किंवा इतर कोणत्याही सेवेचा त्याला लाभ घेता येत नाही. एकूणच तो जगतो त्या समाजात माणसाचं व्यक्तिपण हरवलं आहे. खरे लिहितात, आता जर वेळ मोजणारे कार्ड, पत कार्ड, माझे ओळखपत्र असणारे कार्ड, ही सर्व कार्डे एकत्र केली तर माझे पूर्ण अस्तित्व त्या एकत्रित कार्डात साठवता येईल. मी जिथे काम करतो ती संस्था वेगळी, मी जिथून वस्तू घेतो ती संस्था वेगळी, मला रांगोळीत बांधणारी, अंक अक्षर अल्फा न्यूमरिक्समध्ये बांधणारी शासन व्यवस्था वेगळी. हे तरी खरे आहे का? मला खात्री नाही. माझे व्यक्तिपण हरवले आहे याची मला खात्री आहे. या कादंबरीतील दुसरी महत्त्वाची पात्र आहेत अरुण आणि अनु. अरुण सायबर सिक्युरिटी तज्ज्ञ आहे आणि त्याची बायको उच्चपदस्थ प्रशासनिक अधिकारी. हे दोघेही ज्या समाजात काम करतात त्या जगात जागोजागी माणसांवर पाळत ठेवणारे कॅमेरे लावलेले आहेत. या कॅमेऱ्यांच्या सहाय्याने लोकांच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपून संगणकाद्वारे त्यांची चिकित्सा करण्याचे काम अरुण करतो. अरुणची नेमणूक नक्षलवादी प्रांतात झाली आहे. स्थानिक राजकीय पक्ष, केंद्र सत्ता आणि नक्षलवादी यांचे आपसातील तणावपूर्ण संबंध आणि सुरक्षा सेवांमधील राजकारण यामुळे अरुण कायम तणावातच काम करतो आहे. त्याचा मुलगा हुशार असूनही, प्रशासनिक सेवेच्या परीक्षेत चांगले गुण मिळवूनही प्रथम श्रेणीच्या नेमणुकीत त्याचा नंबर कधीच लागणार नाही हे सत्य तो अनुभवतो आहे. आणि या पार्श्वभूमीवर अरुण आणि अनु या दोघांना एका जागतिक कंपनीकडून मोठ्या पगाराची ऑफर येते. दोघेही ती स्वीकारतात, पण आपण या कंपनीच्या हातातले खेळणे आहोत हे कळेपर्यंत फार उशीर झालेला आहे. सच्चिदानंद भाकरे हा अमरावती जिल्ह्यातील एक सामान्य शिक्षक आहे. आयुष्यात आलेल्या खडतर परिस्थितीशी जुळवून घेऊन त्याने शिक्षकी पेशा चालू ठेवला आहे. इतरांना मदत करण्याच्या वृत्तीमुळे तो माणसं जोडून आहे. समाजातील मूल्यांचा ऱ्हास, जागतिक पातळीवर कार्यरत असलेल्या प्रचंड खाजगी कंपन्यांनी चालवलेले सामान्य माणसाचे शोषण, बळावलेली गुन्हेगारी, स्त्रियांना भोगवस्तू बनवून त्यांची शिकार हे बदल त्याने आपल्या आयुष्यात पाहिलेले आहेत. त्याचेच हुशार विद्यार्थी या जीव घेण्या स्पर्धेत मेटाकुटीला आले आहेत. भाकरे गुरुजींचा अशाच एका कंपनीत नोकरी करणारा विद्यार्थी म्हणतो, ते सांगायलाच फक्त सर, खरा रिसर्च करायला खूप खर्च येतो. आज मला लेन्सेसही डिझाईन करता येतात आणि चिप्सही, पण 7-8 ट्रायल्समध्ये एखादी खरी चांगली येते आणि जरा काही नेहमीपेक्षा वेगळं ट्राय करू म्हटलं तर 10 लाखापासनं 10 कोटी खर्च येतो. नुसत्या असेंब्लीवर कसा करणार सर?
मग फक्त रिसर्च, ब्रेनस्टॉर्मिंग वर्कशॉप्सना जायचं. एका हप्त्यापासनं एक महिना खिलाई पिलाई करणार ते. माथेरान, शिमला, मधूनच जर्मनी. आणि सगळ्या डिस्कशन्स नंतर मोस्ट इनोव्हेटिव्ह, मोस्ट डायनॅमिक वगैरे प्राइजेस देणार, मेडल्स, घड्याळं, 8 डे ट्रिप्स. मग आपल्या आयडियाज त्यांचे जर्मन, डच पोट्टे डेव्हलप करणार. आपण बसलो मोनॅकोत नाहीतर टस्कनीत आठवडाभर सुट्टी एन्जॉय करत. सामान्य माणसाचं जिथं खेळणं बनवलं गेलं आहे अशा या जगात आधुनिक भांडवलशाही आणि नक्षलवादी यांच्या सीमेवर चार गावं एकत्र येऊन एक आदर्श जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या गरजा शक्यतो आपसात भागवून, सर्वसंमतीने निर्णय घेऊन, निसर्गाला हानी न पोचवता हे लोक जगत आहेत. शिक्षा म्हणून एका तरुण वार्ताहर स्त्रीला या लोकांच्या आयुष्यावर बातमी लिहिण्यासाठी ते राहत असलेल्या दुर्गम भागात पाठवण्यात येते आणि या जगावेगळ्या वसाहतीची कहाणी वाचकांना वार्ताहर सानिकाच्या निरीक्षणातून समजत जाते. खरे लिहितात, जरी नागोदादा चारगावचे मित्र, मार्गदर्शक, तत्वज्ञ असले तरी ते एकटेच नाहीत. शेतीचे प्रश्न सोडवणं भाऊ कोहळे या तरुणाच्या सल्ल्यानं करतात. सर्व जनावरांबाबतचे प्रश्न सुजाता ताजनेपुढे मांडले जातात. आजार, दुखापती भागुजी डॉक्टर सांभाळतो. मुलांना शिकवणं तर सगळेच करतात. हिशोब ठेवायचं काम रामू रेड्डी करवून घेतो. चार गाव सीमेवरच्या चौक्या दीदीच्या देखरेखीत असतात. सरकारी अधिकारी, सरकारी योजना हे सारं समीर कोंडावारांचं खातं. कादंबरीच्या उत्तरार्धात या सगळ्या पात्रांच्या कहाण्या एकत्र येऊन भविष्यातील एक भयाण वास्तव तयार होतं. लेखकाने कल्पना केलेल्या या जगात शहरी माणसाचं जीवन यंत्रवत झालं आहे. इथे तगून राहण्यासाठी महिका दळासारख्या गुंडगिरी करणाऱ्या संघटनांशी संबंध ठेवणं अपरिहार्य झालं आहे. वर्षानुवर्षे चाललेल्या स्त्री भ्रूण हत्येमुळे समाजातील स्त्रियांचे प्रमाण खूप कमी झाले आहे. त्यामुळे सभ्य पुरुषांना लग्न करून संसार थाटणे शक्य नाही. पैसा आणि वर्चस्व असणारे लोक स्त्रियांची शिकार करून त्यांना भोग्य वस्तू बनवत आहेत. त्यांची शिकार करून त्या श्रीमंत वर्गाला पुरवण्याच्या कामी अनेक राजकीय दलं गुंतली आहेत. लहान शहरातून प्रामाणिक अधिकारी आणि हुशार विद्यार्थी मोठाल्या खाजगी कंपन्यांच्या हावरेपणाला बळी पडत आहेत. सरकारी यंत्रणा आणि या जगडव्याळ खाजगी कंपन्या यांच्यात अनेक पातळ्यांवर साटलोट आहे.
अशा जगात आदर्शवादी चार गावचे भवितव्य कठीण आहे. कोणा अत्यंत प्रभावी व्यक्तीच्या किंवा संस्थेच्या आदेशांमुळे या गावातील लोकांना नक्षलवादी ठरवून त्यांच्यावर पोलीस हल्ला करतात. तिथले आदर्शवादी जीवन आणि जगण्याचे तत्वज्ञान समजून घेऊन त्यांची नोंद करणारी सानिका या हल्ल्यातून वाचते का? भांडवलशाही कंपनीच्या तावडीत सापडलेल्या अरुण आणि अनुची सुटका होते का? सुदीप जोशीच्या मेव्हण्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाची काय वाताहत होते आणि सुदीपचे आयुष्य कोणते वळण घेते, हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि त्यामागची कारणे समजून घेण्यासाठी ही कादंबरी मुळातूनच वाचणे आवश्यक आहे. डिस्टोपियन फिक्शन किंवा भयानक वास्तवाचे चित्रण करणारे साहित्य या प्रकारात मोडणाऱ्या उद्या या कादंबरीचे मूल्यमापन आता आपण ऐकूया प्राध्यापक मोनाचिमोटे यांच्याकडून.
नंदाखरे हे मराठी साहित्यातील एक चिंतनशील व व्यासंगी साहित्यिक म्हणून ओळखले जातात. नंदाखरे यांनी अस्वस्थ काळाची स्पंदनं हृदयात घेऊन त्यांची वैचारिक चिकित्सा आपल्या साहित्यातून केली आहे. नंदाखरे यांची उद्या ही कादंबरी एक डिस्टोपियन शैलीतील कादंबरी म्हणून ओळखली जाते. डिस्टोपियन आणि युटोपियन या साहित्यातील दोन भिन्न शैली आहेत. त्या समाजाच्या दोन भिन्न दृष्टिकोनांचा वेध घेतात. डिस्टोपियन साहित्यातून नियंत्रित केलेल्या समाजाचे किंवा तांत्रिक प्रगतीचा वाढता वापर, पर्यावरणाचा ऱ्हास, वाढती लोकसंख्या इत्यादींच्या मानवी आयुष्यावर होणाऱ्या परिणामांचे चित्रण या साहित्यातून केले जाते. डिस्टोपियन साहित्यातील सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जॉर्ज ऑरवेल यांची 1984 ही कादंबरी होय. डिस्टोपियनची विरोधी बाजू म्हणजे युटोपियन होय. या युटोपियन साहित्यात समाजात सर्वत्र सुख, शांतता, समता आणि समृद्धी नांदताना दिसते. मराठी साहित्यात युटोपियन साहित्याची अपवादात्मक का होईना काही उदाहरणं सापडतात, पण डिस्टोपियन शैलीतील एकमेव उदाहरण म्हणून नंदाखरे यांच्या उद्या या कादंबरीचा उल्लेख करता येईल. नंदाखरे यांनी आपल्या कादंबरीचं शीर्षक जरी उद्या हे घेतलं असलं तरी काल, आज आणि उद्या या तिन्ही काळांना कवेत घेणारी ही कादंबरी आहे.
आज आणि भविष्यात कॉर्पोरेटीकरणाच्या बुलडोझरखाली चिरडल्या जाणाऱ्या समाजाचे प्रत्येकारी चित्रण त्यांनी आपल्या कादंबरीतून केलं आहे. केवळ नफातोट्याच्या हिशेबात मूल्यवृद्धीकडे पळत सुटलेल्या मानवी आयुष्याची केविलवाणी धडपड ते नितीन भक्ते या प्रातिनिधिक पात्राच्या माध्यमातून नोंदवितात. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांपैकी केवळ प्रत्येकाची धाव ही स्वातंत्र्याकडे आहे, पण हे स्वातंत्र्य समता आणि बंधुतेला मारक ठरणारं आहे याकडे मात्र प्रत्येकाचं दुर्लक्ष होत असल्याचं नंदाखरे यांनी ठिकठिकाणी आपल्या कादंबरीतून विविध घटनांमधून दाखवून दिलं आहे. त्यांनी या कादंबरीची रचना 15 प्रकरणात विभागली आहे. प्रत्येक प्रकरण हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. यात पहिल्या प्रकरणातील पात्र ही दुसऱ्या प्रकरणात न भेटता ही पुढील प्रकरणात अधूनमधून भेटतात. मध्ये मध्ये वापरलेली रूपकं, उदाहरणार्थ खनिज संपत्तीने परिपूर्ण प्रदेशांना बळकवण्याचे कटकारस्थान उलगडून दाखविणारं लक्ष्मीचं पाऊल हे प्रकरण, किंवा प्रजा ही टिकाऊ हवी नुसती बहुसंख्य नको हा विवेकी विचार बिंबविणारं दिवाणखान्यातील हत्ती हे प्रकरण, खाजगीपणा हरवणारं KYCचा विळखा उलगडून दाखवणारं तंबूतला उंट हे प्रकरण. या कादंबरीचे कथानक विविध घटना घडामोडींचा अन्वय लावत पुढे सरकतं. व्यवसायाच्या निमित्तानं येणारे कॉर्पोरेट जगतातील अनुभव, महानगरातील सर्वसामान्यांचं जगणं, तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं आयुष्य हे सर्वेलन्स खाली येणं, माणसाची स्वतंत्र ओळख पुसून त्याचं अस्तित्व हे केवळ आकड्यात बंदिस्त होणं, संशोधक, शास्त्रज्ञ आणि व्यावसायिक यांच्यातील फरक, सामान्यांपुढे बिलगेट्ससारखे उभे केलेले धनाढ्य व्यावसायिक आदर्श, नको त्या आजारांना दिलं जाणारं महत्त्व आणि त्या आधारे मिळवली जाणारी आर्थिक मदत, दानदात्यांची प्रसिद्धी लोलुपता, लोकप्रतिनिधींकडून समाजातील मूळ प्रश्नांकडे सोयीस्कररित्या केलेलं दुर्लक्ष, पोलीस यंत्रणा व त्यांचे लागेबंधे, नोकरवर्गाची गुलामी मानसिकता, मंत्रालयातील कर्मचारी आणि कंत्राटदार यांचे साटेलोटे, लोकशाही विचारातून पुढे आलेल्या लोकोपयोगी प्रकल्पांचे हळूहळू होत चाललेले खासगीकरण, ग्रामीण जीवनातील विदीर्ण वास्तव, स्त्रियांचे घटते प्रमाण आणि त्यांचेवरील वाढता अत्याचार, मूल्यऱ्हास करत मूल्यवृद्धीची अहमामिका अशा अनेक प्रश्नांचा वेध घेत ही कादंबरी अत्यंत कलात्मकतेने गुंफलेली आपल्याला जाणवते.
नंदाखरे यांना असणारी वास्तवाची प्रगल्भ जाण, सूक्ष्म निरीक्षण शक्ती, जागतिक साहित्याचं वाचन आणि त्याचे अचूक संदर्भ नोंदविण्याचं कौशल्य, दंतकथा, रूपककथा यांचा अप्रतिम वापर करण्याची शैली, वैज्ञानिक आणि भौतिक प्रगतीचं ज्ञान आणि मानवी मानसशास्त्राचं अचूक आकलन या त्यांच्या प्रातिभिक वैशिष्ट्यातून उद्या कादंबरीचं कथानक पुढे सरकतं. ही कादंबरी कथा, ललित, लेख, सरळ निवेदन, शासकीय टिप्पण्या असा आकृतिबंध स्वीकारत बोलींचे असंख्य पदर उलगडत पुढे पुढे सरकते. खरे या कादंबरीत संस्कृत, प्रमाण मराठी, दखनी, वराडी, हिंदी, पंजाबी, कोळी, हैदराबादी हिंदी, बंबईया हिंदी आणि इंग्रजी अशा विविध बोलींचा सुरेख वापर करतात. आपणच स्वतः व्यक्तिगत न राहता आपल्यावर अनेक बाजूंनी नियंत्रण मिळवणारी यंत्रणा सुसज्ज असल्याचं भान ही कादंबरी वाचकांना आणून देते, नव्हे सावधगिरीचा इशारा देते. मुळातून ही कादंबरी सर्वांनी वाचावी हीच कळकळीची विनंती.
एकीकडे खेड्यांपासून महानगरापर्यंत अनेक पातळ्यांवर एका घातक जाळ्यात अडकलेले सगळेच समाज घटक आणि दुसरीकडे याला पर्याय म्हणून अहिंसेच्या मार्गाने जाणारे, निसर्गाशी आपुलकीचं नातं सांगून जगण्याचा प्रयत्न करणारं चारगाव या दोन जगातील संघर्ष उद्या या कादंबरीत प्रभावीपणे चित्रित झाला आहे. कादंबरीतील हे जग जरी काल्पनिक असलं तरी त्याला कारणीभूत असणारे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक प्रवाह कमी अधिक प्रमाणात आजही आपल्याला पाहावयास मिळतात. माणूस आजच सावध झाला नाही तर कादंबरीत वर्णन केलेलं भयाण वास्तव प्रत्यक्षात अवतरण्याची शक्यता आहे, असा धोक्याचा इशारा खरे या कादंबरीतून वाचकांना देतात. 2020 साली उद्या या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला. परंतु यापुढे कोणतेही पुरस्कार न स्वीकारण्याचा निर्णय खरे यांनी 2017 साली घेतल्यामुळे त्यांनी हा पुरस्कार नाकारला. भविष्यातील सामाजिक आणि वैयक्तिक मूल्यांचा मागोवा घेणारी ही कादंबरी अवश्य वाचा. गेली जवळजवळ 3.5 वर्ष आपण ग्रंथयात्रा या मालिकेतून मराठी साहित्यातील नावाजलेल्या पुस्तकांची चर्चा करतो आहोत. या मालिकेत एकूण 64 प्राध्यापक, लेखक आणि विचारवंतांनी भाग घेतला. अनेक समीक्षकांनी सहाय्य केलं. त्या सर्वांचे ग्रंथयात्रेच्या वतीने आभार. तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी जी उत्स्फूर्तपणे दाद दिली त्यामुळे हे कार्य शक्य झाले. तुमच्या प्रतिक्रिया चॅनेलवर अवश्य द्या. इतरांनाही या मालिकेची माहिती द्या आणि मराठी पुस्तकांविषयी माहिती मिळवण्यासाठी ही मालिका त्यांना सुचवा.
यापुढेही ग्रंथयात्रा चालू राहील. या मालिकेत कोणती पुस्तके प्रकाशात येतील ते पाहण्यासाठी हे चॅनल पाहत राहा आणि तुम्हाला कोणत्या पुस्तकांवर चर्चा करावी असे आम्ही वाटत असेल ते अवश्य सुचवा. लवकरच पुन्हा भेटूया, तोपर्यंत वाचत रहा.